सत्याचा असत्यावर विजय म्हणजे होळी. सर्व रंगाची एकत्र मिश्रण म्हणजे होळी. जीवनातील उत्साह म्हणजे होळी. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणजेच होळी. सर्वप्रथम आपल्या ईशप्राप्ती स्पीच या चॅनलच्या माध्यमातून आपण महानुभाव पंथ लीळा श्रवण करत आहोत. तसंच आपल्याशी जुळलेल्या आपल्या सर्व परिवाराला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक स्वामींनीसुद्धा भक्तिजनासोबत कशाप्रकारे होळी हा सण साजरा केलेला आहे अशी एक सुंदर लीळा आपण श्रवण करणार आहोत. भडगाव येथील लीळा आहेत. किती भाग्यवान ते जीव असतील त्यांच्यासोबत साक्षात परब्रह्म परमेश्वर होळी खेळताना दिसतोय. रंगूनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, रंगूनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, सुरात सूर मिसळूनही सूर माझा आगळा, सूर माझा आगळा. सर्व रंगात रंगून सुद्धा, सगळ्यासोबत राहून सुद्धा सगळ्यापासून अलिप्त असणारा आपला महानुभाव पंथ आहे. सर्वांसोबत राहून सर्वांना सोबत घेऊन चालणारा आपला महानुभाव पंथ आहे आणि एकनिष्ठ भक्ती करणारा, एकाच सुराने एकाच देवाचं नाव जपणारा, नाम जपणारा पंथ म्हणजे आपला महानुभाव पंथ. श्रोते हो, होळी हा सण हे भारतीय सण म्हणजे एक आनंदाची पर्वणीच आहे. लहानापासून थोरापर्यंत सर्वजण या सणात न्हावून निघतात. या चैत्र महिन्यात होळी, गुढीपाडवा, रंगपंचमी, धुलिवंदन असे अनेक सण एकापाठो एक असा आनंद घेऊन येतात. आणि अशीच ही आपली भारतीय संस्कृती आपल्याला या सणाच्या माध्यमातून समजते. या भारतीय संस्कृती आपल्याला आपली ओळख, सामाजिक, ऐतिहासिक आणि वैज्ञानिक महत्त्व आपल्याला सांग घडवत अशी आपल्याला माहिती सांगत हे सण वाजत गाजत येतात. आणि सगळेच हे सर्व सण अतिशय आनंदात, आवडीने, उत्साहात साजरे करतात. म्हणून होळी या जीवनाचा उत्साह म्हणजे होळी. आपल्या भारतीय संस्कृतीतील प्रत्येक सण भारतीयाच्या मनाला, अंतःकरणाला उत्साहित करतात. कारण या सणात, या भारतीय संस्कृतीमध्ये टाकाऊला टिकाऊ करायचं हे आपल्याला या भारतीय संस्कृतीत शिकलं जातं. या होळी भारतीय संस्कृतीमध्ये होळीचं दहन केलं जातं.
होळी पेटवली जाते आणि त्या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये वाईट प्रवृत्तीचे विचार, आळस असे दुर्गुणाचा नाश केला जातो आणि पुन्हा एकदा ते टाकाऊ गुण टाकून त्याच्यामधून चांगले गुण, चांगले वागणे, चांगली वर्तणूक कशी वागायची हे सण आपल्याला होळीच्या माध्यमातून सांगून जातात. आणि हे भारतीय संस्कृतीतील आपले सण आपल्याला आपण दैनंदिन जे जीवन जगत असतो आपण कशा प्रकारे जगायलो, आपण कधी चुकत, आपण कुठे चुकत तर नाहीत ना? आणि जरी आपली चूक आपल्याला कळाली तर त्याला सुधारायचं कसं, आपल्या चुकीला आपण नीट दुरुस्त करायचं कसं, तशी आपल्याला भारतीय संस्कृती त्याची संधी आपल्याला आहे, भारतीय संस्कृतीचे सण देतात. आपले विचार तर चुकीचे नाहीत ना? आणि जर आपले विचार चुकीचे आहेत, आपली वागणूक चुकीची आहे, तर आपण कशा प्रकारे ती योग्य करायची, ती सुधारायची कशी, त्याची संधी आपल्याला हे आपले भारतीय संस्कृतीतील सण आपल्याला देत असतात. ज्या प्रकारे सगळे सर्वत्र वेगवेगळे रंग असतात, तसेच मनुष्याच्या अंगामध्ये, मनुष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कला असतात, गुण असतात. ते गुण अवगुण पण असू शकतात आणि चांगले गुणसुद्धा असू शकतात. पण त्यातील जे दुर्गुण आहेत ते आपल्याला त्या होळीच्या दहनामध्ये दहन करायचे आहेत आणि जे आपले चांगले गुण आहेत, जे आपले योग्य विचार आहेत, त्यांना त्या विचाराला मात्र प्रोत्साहित करायचं असतं. अशी शिकवण आपल्याला हा होळीचा सण देत असतो. आपले दारिद्र्यता, दुर्गुण गुण, आळस हे आपल्याला आपल्या जीवनाचा नाश करणारे गुण आहेत आणि याचा त्याग हेच आपलं सर्व, याचंच आपलं हित सामावलेलं आहे. आणि या होळीच्या दिवशी ना प्रत्येक खेड्यागावात कधी कुठे पण आपल्या भारतभर, आपल्या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतात हा सण उत्साहात साजरा केला जातो. या होळीच्या दिवशी 5 गौऱ्या मांडून त्याच्यामध्ये अग्नी लावतात आणि त्या अग्नीमध्ये आपले दुर्गुण, आपल्या वाईट विचार, असे आळस, दारिद्र्यता या सर्व अवगुणाचा दहन करायचं असतं, अशी मान्यता आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिलेली आहे. आणि त्या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपले दुर्गुण, दुर्विचार आणि त्याच प्रकारे निराशा, दारिद्र्य आणि आळस जे आपल्यावर संकट आणू शकतात, ज्यांना आपलं हित नाही असे विचार, असे विचार येणाऱ्या, आपले नुकसान करणाऱ्या, आपल्यावर संकट आणणाऱ्या अशा विचाराचं, अशा दुर्गुणाचं दहन व्हावं अशी तिथे कामना केली जाते. अशी या भारतीय संस्कृतीची, या सणाची मान्यता आहे. विचार विचार हीच खरी माणसाची ओळख आहे आणि तोच जर जीवनातून वजा झाला की त्याला दोन पायाचा शत्रू म्हटलं जातं. आणि याच कारणाने सद्गुण नसलेल्या माणसाला आपण बैल, गाढव, कुत्रा म्हणत असतो व दुर्गुण संपले की आता तो माणूस माणूस झाला असं आपण म्हणत असतो. बालपणाची ती कोमलता, ती निरागस हास्य निघून जातं आणि मग ते रम्य ते बालपण असं आपणच म्हातारपणी म्हणायला लागतो. त्या बालपणाचं नूतनीकरण करता येतं का? कमजोर झालेला आचार व लुप्त होणारा विचार ताजा होईल का? या प्रश्नाचं उत्तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एका सूत्रातून देतात. स्वामी म्हणतात, परस्परे मंथन कीजे मग नूतन होय. भांडे घासल्याने चमकतात, वस्त्र धुतल्याने निर्मळ होतात आणि एखाद्या जागी झाडू मारला की ती जागा मात्र स्वच्छ दिसते. तेच टाकाऊ टिकाऊ करता येतं, तसं जुन्याला नवं करता येतं का? त्यासाठीच परस्परात विचाराचं मथन करावं असं स्वामी म्हणतात. मथनाशिवाय लाकडातला अग्नी व देहातले लोणी बाहेर पडत नाही. अंतवंताचं मंथन झालं तरच अनंताची उपलब्धी असते. मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू, असं संत ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं आहे. मंथन म्हणजे निकोप, वाद, संवाद अशा चांगल्या विषयावर चांगल्या लोकांनी केलेली चर्चा, त्याच्यात विवादाशिवाय होणारा संवाद आहे. केवळ जिज्ञासेनं प्रगतीसाठी केलेलं प्रश्नोत्तर असतात. गीतेच्या समारोपात संजय कृष्णाच्या संवादाचं अप्रतिम वर्णन करतो, तेव्हा त्या धृतराष्ट्राचे सगळं दडपण जाऊन आपला समारोपीय व अंतिम निर्णय देतो. तो मधुर संवादच अति उत्साहाने कौतुक, त्या मधुर संवादाचं संजय अति सुंदर असं कौतुक करतो. काय म्हणतो संजय? राजन संस्मृत्य संस्मृत्य संवाद मिमद्भुतम केशवार्जुन्यो पुण्यम ऋषामीच मुहुर्मुहुर. अशाच प्रकारचा आनंदवर्धक संवाद स्वामींना अपेक्षित आहे. ज्या चर्चेत सुख, श्रेय आणि शृंगार आहे, शृंगार नाही, त्याला अरण्यरुदन म्हटलं आहे. ज्याच्यात परस्परामध्ये प्रेम नाही, परस्परात वाणीमध्ये मधुरता नाही, तर त्या वाणीत त्या शब्दात सुख नाही, असे शब्द, असं मंथन, असा शब्द, असा संवाद स्वामीला आवडत नाही.
समुद्र मंथन झालं तेव्हा असुर व देव यांच्यात झालं. गीता दोघांच्या संवादातच जन्माला आली. गुरु शिष्याचा संवाद शास्त्र तयार झालं. गुरु शिष्याच्या संवादात शास्त्र तयार झालं आणि विचाराच्या मंथनातून सिद्धांत जन्माला आला. कालबाह्य झालेलं टाकाऊ हेच टिकाऊ झालं. हेच टाकाऊ टाकायचं आणि जे घेण्यासारखं आहे, जे घेणं जे चांगलं आहे ते स्वीकारायचं, हाच उद्देश स्वामीचा होता. आणि हेच आपले भारतीय संस्कृतीतील सणसुद्धा आपल्याला शिकवत असतात. जे टाकाऊ आहे ते टाकून द्यायचं, हेच आपल्याला या होळीच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. जे आपल्याला लागत नाही, जे टाकाऊ आहे, जे वाईट आहे, जे आपल्यासाठी हानिकारक आहे ते टाकायचं आणि जे घ्यासारखं आहे, जे चांगले गुण आहे तर ते घ्यायचे, तेच त्याचा स्वीकार करायचा. तर आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लीळा श्रवण करणार आहोत. या लीळेमध्ये स्वामींनी होजे रे होजे म्हणून भक्तिजनासोबत होळी, या भक्तिजनाला होळीचा आनंद दिलेला आहे. अशी सुंदर लीळा आपण श्रवण करणार आहोत. ही तर ही हो जी हो ज्यावेळेस स्वामींनी भक्तिजनासोबत होळी हा सण साजरा केला ना, तेव्हा स्वामी ही लीळा चरित्र, ही लीळा पूर्वार्धमधील 390वी लीळा आहे. होळी पाडव्याच्या दिवशी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भक्तिजनासोबत कसारवाड्याहून भडगावात जात होते. कसारवाड्याहून स्वामी भडगावात जात होते आणि रस्त्यातच ती होळी होती. तिथे तो परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी तिथे उभे राहिले आणि एक नजर भक्तिजनाकडे पाहिली. जे दुसरे लोक होते ते सगळे लोक होळी खेळत होते, आनंद साजरा करत होते. तेव्हा स्वामींनी आपल्या भक्तिजनालाही एक विशिष्ट प्रकारचा आनंद या दिवशी दिला होता. तेव्हा स्वामी थोड्या वेळ भक्तिजनाकडे पाहतात आणि तिथे उभे टाकतात आणि आपल्या श्रीचरणाच्या अंगुष्ठाने, त्या अंगठ्याने तिथली राख स्वामी अशी उडवतात आणि होजे रे होजे असे म्हणून ती राख स्वामी सर्व भक्तिजनाच्या अंगावर उधळतात. स्वामींनी ती राख सगळी भक्तिजनाच्या अंगावर उधळली होती. तेव्हा प्रत्येक भक्तिजनाच्या कपाळावर राखीची रेख उमटली होती. तेव्हा त्या सर्वांना इतका आनंद झाला.
तो तो परमेश्वराने दिलेला एका प्रकारचा विशिष्ट आनंद होता. तो आनंद त्या भक्तिजनाला झाला होता. किती दैवाभाग्याचे ते भक्तिजन होते, त्यांनी स्वामीसोबत होळी सण साजरा केला आणि अजून कितीतरी सण स्वामीसोबत भक्तिजनाने साजरे केलेले आहे. आपण या होळीच्या या दिवशी या निमित्त परमेश्वराचं नामस्मरण करतावे, परमेश्वराचं चिंतन करू या लीळेच्या माध्यमातून कशा प्रकारे त्या भक्तिजनाला स्वामींनी आनंद दिला आणि ती लीळा आठवून आपणही तो आनंद अनुभवण्याचा प्रयत्न करूया. भक्तिजना समवेत आले देव होळीपासी, भक्तिजना समवेत आले देव होळीपासी, आपुल्या श्रीचरणी उडवून राख माती, रंगून टाकले भक्तिजनांना भक्ती रसात त्यांनी, भक्ती रसात त्यांनी. सर्वांना सादर दंडवत प्रणाम. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.